यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे शेतात राहणाऱ्या संतोष मनोहर पांडे कुटुंबियांच्या शेतात आज दिनांक 9 जून रोजी मध्यरात्री सव्वा बारा वाजता 5 ते 6 अज्ञातांनी तलवारीचा आणि पिस्तूलचा धाक दाखवून दरोडा टाकून मारहाण करून शेतातील कापूस विकलेले आणि ते आणलेले पैसे व पहिले शिल्लक असलेली रक्कम जवळपास 85 लाख रुपये नगदी आणि घरी असलेल्या दोन बहिणीच्या अंगावरील अंदाजे 15 ते 20 तोळे सोने हे सगळं घेऊन पसार झाल्याची घटना घडलेली आहे. त्यामुळे महागाव तालुक्यात खळबळ उडाली. पुढील तपास उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार SM Jadhav, API Sarkate, कर्मचारी पेंढारकर, सुहास कायटे, शेख वसीम हे करीत आहेत.
मी म्हणलं, कान तोडू नका, तुमच्या पाया पडतो, मला मारू नका, कान तोडतो.
कोणत्या भाषेत कोणी बोलले ते?
हिंदीमध्ये, म्हणजे हिंदी कशी आपल्यासारखी हिंदी नव्हती, आम्ही जे बोलतो ते म्हणजे याच्यामध्ये बोलत होते ते.
हां. काय काय गेलं तुमच्या इथून अजून घरातून?
ते आपली छोटी ताई आहे की नाही, ते तिचे मिस्टर वारले ना कॅन्सरनं, 4 महिने व्हायले.
हां. हां.
तर त्या ताईच्या पण अंगुट्या होत्या, तिच्या मिस्टरची अंगुठी होती, तिच्या गळ्यातलं म्हणजे आपल्या ते आपल्या लोकात ते उतरवते येते ना 10व्या दिवशी, ते पूर्णच गळ्याचा हार होता, पायाच्या पैरपट्ट्या होत्या.
हां.
ते चेक घेऊन गेले, तर चेक नेलं हुडकून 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 चेक नेलं दादा. खूप मारलं, खूप मारलं. त्या छोट्या ताईला सगळ्यात लई मारलं.
प्रकरण घडलं हे?
12:15 वाजता.
केव्हा?
रात्रीला 12:15 वाजता.
काय काय गेलं तुमच्या घरातून?
आपल्या घरातून समजा तसं जर म्हणलं तर 85 लाख रुपये गेली.
नगदी?
आणखी
हां.
आज ताई सांगते 20 तोळं सोनं म्हणून.
हां, त्यांच्या अंगावरलं सोनं गेलं.
हो.
बाकी?
बाकी तर काही नाही गेलं.
भैया चिल्ली आहे चिल्ली.